Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य नगर परिषद व नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीचे काम बंद आंदोलन तूर्तास स्थगित. कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित समस्यांवर वर्षानुवर्ष उपाययोजना होत नसल्याने त्या समस्या सुटाव्यात यासाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीने काम बंद आंदोलन, लाँग मार्च, प्राणांतिक उपोषण आदींचे आयोजन करण्यात आले होते. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेकरिता दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत सुरू केलेले काम बंद आंदोलन स्थगित करत आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीचे मुख्य संघटक संतोष पवार यांनी दिली. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यातील नगर परिषदा आणि नगरपंचायतींमधील कामगार कर्मचारी आणि संवर्ग कर्मचारी यांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित मागण्यांबाबत माननीय प्रधान सचिव के एच गोविंदराज, नगरविकास विभाग यांच्या अध्यक्षतेखाली अनिरुद्ध जेवळीकर, उपसचिव अशोक लक्कस, अवर सचिव आणि समीर उन्हाळे, उपसंचालक यांच्या समवेत संघर्ष समितीच्या सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये संघर्ष समितीच्या वतीने वेळोवेळी सादर केलेल्या अठरा मागण्यांवर सकारात्मक चर्चा होऊन निश्चित कालावधीमध्ये ह्या मागण्यांबाबत कारवाई करण्याचं निश्चित झाल्यामुळे सदर काम बंद आंदोलन तूर्तास स्थगित संघर्ष समितीच्या वतीने करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. मागण्यांमध्ये प्रामुख्याने ग्रामपंचायतमधून नगरपंचायतमध्ये पात्र व अपात्र कर्मचारी यांचे समावेशन एकतीस ऑगस्टपर्यंत करण्याचे कर्मचाऱ्यांचे समावेशन आश्वासन दिले आहे. दहा वीस तीस आश्वासित योजना लागू एकतीस ऑगस्टपर्यंत आदेश काढण्याचे आश्वासित केले आहे. सहाय्यक अनुदानाची थकबाकी शासनाकडून त्वरित देण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल. आरोग्य निरीक्षक समावेशन तात्काळ करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे श्रेणी अ व ब सरळ सेवा पदस्थापना देण्याच्या आधी कार्यरत कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात येईल. कंत्राटी कामगारांना कायद्यानुसार किमान वेतन दिले जाईल, न दिल्यास मुख्याधिकारी यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल व इतर मुद्द्यांवर सकारात्मक निर्णय घेण्याबाबत ठरले आहे. त्यानुसार सद्यस्थितीत तूर्तास दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत काम बंद आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा मोठ्या जोमाने आंदोलन छेडण्यात येईल, असा आक्रमक इशारा महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघर्ष समितीचे मुख्य संघटक संतोष पवार यांनी प्रशासनाला दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.